श्री स्वामी समर्थ. शुभ दिवस. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जगण्यासाठी किंवा तुम्हाला प्रेरित करण्यासाठी सुंदर विचारांची गरज असते. त्याच सुंदर विचारांची शिदोरी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्याआधी मित्रमैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सत्य दाखवणारे सत्य घटनेवर आधारित विचार तुम्हाला आवडत असतील तर आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओला लाईक जरूर करा आणि सुंदर छोटीशी एक कमेंट्स नक्की करा. चला तर मग जाणून घेऊयात आजचे सुंदर मोटिवेशनल विचार. मित्रांनो, जमवून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठंतरी मुळातच धक्का. प्रचंड आघातांनी माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यानेच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा पडलेला असतो. मित्रांनो, समोरची व्यक्ती जोवर आपल्या दुःखात सामील होण्याच्या मनस्थितीत असते तोवर त्या व्यक्तीशी आपले दुःख वाटणे योग्य असते, मजा असते. एकदा का ती व्यक्ती स्वतःच्या वर्तुळात गेली की आपण ही आपली दुःखाची कवाडे बंद करावीत, दुःखाच्या गोगलगाईला कवचात परत पाठवावे आणि त्यावर गुलाबाची पाकळी ठेवून जगाला वेडे बनवावे. जे काही भिजायचं ते आतल्या आत भिजायचं, ह्यातलं गुदमरणं म्हणतात. तसं खरं तर गुदमरणं आणि आत्महत्या यात फरक इतकाच की आत्महत्येत माणूस एकदा मरतो आणि गुदमरताना क्षणाक्षणाला मरत राहतो. मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याची काही सुरक्षित स्त्रियांवर परिस्थिती वेळ आणते. बुद्धिमान मुली ते आव्हान स्वीकारतात, स्थिरावतात, यशस्वी होतात आणि कधीकधी चार अक्षतांनी बांधल्या जातात. पुरुष नोकरी सोडायला लावतात. दिवस किती मोठा असतो ते अशा वेळी त्यांना जाणवतं आणि त्यापेक्षा आयुष्यभर नवऱ्याची लहर सांभाळावी लागणार हा विचार जास्त कुरतडणारा असतो. नोकरी निव्वळ पगारासाठीच असते का? शरीराबरोबर ती बुद्धीची गुंतवणूक असते, संयमाची शिकवण असते, स्थितीचा वास्तुपाठ असते. मित्रांनो, पुरुषांना मनातल्या गोष्टी मोठ्याने बोलायचा चॉईस नसतो. सगळं फक्त साठत राहतं स्मरणात. पुरुषाला मनभर लाकूड जादायचं लागतं, आयुष्यभर आतून जळत राहायचं, पण साली एक धग बाहेर आली तर शपथ. आणि लोक म्हणतात भोग स्त्रीच्या नशिबी. सगळेच जळत असतात, प्रत्येकाची धग मात्र वेगवेगळी असते. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. हे काही खोटं नाही. जेव्हा दुःखाची चाहूल लागते तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेली असतात.
लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचेच असते, मग ती झोपेतून असो, अहंकारातून असो किंवा अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. काय बोलावे हे ज्ञान ठरवतं, कसं बोलावं हे कौशल्य ठरवतं, किती बोलावं हे दृष्टिकोन ठरवतो, पण एखादी गोष्ट बोलावी की नाही हे आपला संयम आणि आपल्या संस्कारावर अवलंबून असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आत्ताच. उंदीर दगडात असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैन पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. मित्रांनो, जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करते, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल ना? एकदा विचार करून बघा. चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निसटून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. मित्रांनो, चिमटीत पकडलेले फुलपाखरू अस्तित्वासाठी झगडत असताना देखील फडकणाऱ्या बोटांवर आपल्या पंखाचे रंग देते. काही माणसे ही अशीच भली असतात. कोणीही त्यांचं कितीही वाईट करायला बघितलं तरी ती माणसं समोरच्या व्यक्तीचा चांगलाच विचार करतात, चांगले व्हावे असाच विचार करतात. एखादे संकट आले की समजायचं त्या संकटांबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असतो. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. मित्रांनो, अहंकार त्यांनाच होतो ज्यांना संघर्षाशिवाय सर्व काही प्राप्त होते. ज्यांनी कठोर परिश्रमातून यश मिळवलेलं असतं तेच इतरांच्या मेहनतीचे कौतुक करू शकतात. कोणतेही यश रात्रीतून मिळत नाही, तर त्यामागे अनेक वर्षांची कठोर मेहनत व चिकाटी लपलेली असते. कोणत्याही टीकेला घाबरू नका, खंबीरपणे पुढे चालत राहा. तुमच्या मनाचा खंबीरपणा हाच यशस्वी होण्याचा राजमार्ग असतो. मित्रांनो, खरं सांगायचं तर वेळ लागेल. जर तुम्ही कुठलीही नवीन सुरुवात केली असेल तर असं समजू नका की असं लगेच होईल. सुरुवात कठीणच असते. मेहनत करा दोन ते तीन महिने त्यावर, त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट बघायला भेटतील. एका दिवसात काही होत नाही. धीर सोडू नका, तुम्ही नक्की सक्सेसफुल व्हाल, पण थोडं प्रॅक्टिस मात्र नक्की करा. मित्रांनो, आजचे सुंदर विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन विचार पाहण्यासाठी, मोटिवेशनल विचार ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.